आता बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट थांबणार! महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलकडून क्यूआर कोड अॅप विकसित. नमस्कार, मनपावृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलने खास तयार केलेल्या ॲपच्या माध्यमातून आता बोगस डॉक्टरांची ओळख होणार आहे. मोबाईल ॲपवर ऑनलाईन नोंदणी करणाऱ्या डॉक्टरांना क्यूआर कोड दिला जाणार आहे. त्यामुळे लोकांच्या जीवाशी खेळणारे बोगस डॉक्टर आता कारवाईच्या कचाट्यात आले आहेत. बहुतेक मुंबईत निरक्षर लोक डॉक्टर बनत आहेत आणि गोवंडी, शिवाजीनगर, बैंगनवाडी, अण्णा भाऊ साठे नगर, मानखुर्द इत्यादी एम पूर्व प्रभागातील झोपडपट्टी भागात खुलेआम प्रॅक्टिस करत आहे. मात्र डॉक्टरांची संघटना त्याविरोधात आवाज उठवत नाही. रुग्णांची फसवणूक करणाऱ्या बोगस डॉक्टरांना आळा घालण्यासाठी हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. यामध्ये काउन्सिलिंगकडे नोंदणी केलेल्या सर्व डॉक्टरांच्या नोंदी घेण्यात येत आहेत. दरम्यान, हा क्यूआर कोड क्लिनिकच्या बाहेर पोस्ट करणे बंधनकारक असून तो स्कॅन होताच संबंधित डॉक्टरची सर्व माहिती रुग्ण आणि त्याच्या नातेवाईकांना उपलब्ध होईल, जेणेकरून डॉक्टर नोंदणीकृत असल्याची खात्री करता येईल. क्यूआर कोड व्यतिरिक्त एक मोबाईल आधारित ॲप्लिकेशन विकसित केले जाईल, जे नागरिकांना फक्त नाव टाकून डॉक्टरांची पात्रता तपासण्यास मदत करणार आहे आणि लवकरच त्याची अंमलबजावणीही केली जाईल. डॉक्टरांची प्रॅक्टिसवरून त्यांच्यावर कारवाई होण्यास मदत होणार आहे. आमच्याकडे कायदेशीर डॉक्टरांनी घेतलेले शिक्षण, त्याचा नोंदणी क्रमांक, त्याच्या सदस्यत्वाची शेवटची तारीख यासारखी सर्व माहिती आमच्याकडे उपलब्ध.